नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता ढोकळा तर बेसन पिठाचा आपण भरपूर वेळा खाल्ला आहे, पण हा ढोकळा जरा वेगळा आहे. तर चला ही रेसिपी लवकर बघूया. त्यासाठी बघू शकता मी एक वाटी तांदूळ जे आहेत ते घेतले आहेत स्वच्छ पाकडून. नंतर एक वाटी आपल्याला डाळ देखील घ्यायची आहे हरभऱ्याची आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. रात्रभर ह्याला मी भिजत ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी असं वाटून घेतलं. नंतर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मी हळद टाकली, थोडीशी साखर टाकली, चिमूटभर मीठ टाकलं चवीनुसार आणि आता आपण ह्याला एकाच दिशेने कोणत्याही फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी आता एका साईडने फिरवत आहे. आता तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवते की असंही काही काही जण फिरवतात, तर असं न करता एका दिशेने फिरवून घ्या छान असं. तर हळद जर कमी वाटत असेल तर थोडीशी हळद पुन्हा टाकू शकता, जेणेकरून कलर छान येतो ढोकळ्याला. नंतर मी जे इडलीचं भांडं आहे त्याच्यामध्येच हे मला ढोकळा वगैरे स्टीम करायचं पण भांडं भेटलं आहे. त्याला सर्व बाजूने मी तेल लावून घेते. तुम्ही कुकरच्या भांड्यातही लावू शकता आणि कुकरलाही करू शकता. नंतर त्याच्यामध्ये आपण खायचा सोडा टाकलेला आहे, नाहीतर इनो टाकू शकता. मी ते इनो टाकलेला आहे. छान परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला हे ओतायचं आहे. साधारण 10 मिनटं आपल्याला ह्याला चांगली स्टीम देऊन वाफलायचं आहे. नंतर तुम्ही बघू शकता किती छान असा ढोकळा झाला आहे. आपण ह्याच्यामध्ये चाकू टाकून बघू शकतो, जर चाकूला काही चिकटलं नाही तर आपला ढोकळा तयार आहे समजायचं. बघू शकता किती छान असा फुललेला आहे. आता हे पलटी करताना तुम्ही बघू शकता गरम गरम होतं ना, त्यामुळे ते पलटी होत नव्हतं. तुम्हाला दाखवण्यासाठी एकदम मी गरम गरम पलटी करत होते. जरा थोडंसं थंड होऊन द्या, म्हणजे पटकन निघतं अशा पद्धतीने. बघू शकता किती छान जाळी सुटली ढोकळ्याला आपली आणि ढोकळा पण एकदम स्पंची तयार झालेला आहे. आता ह्या टोपामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे एका, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी आणि मी इथे मिरच्या टाकलेल्या आहेत. कढीपत्ता देखील टाकायचा आहे. कढीपत्ता घरात फ्रीजमध्ये शिल्लक नव्हता आणि रेसिपीही लवकर स्टार्ट केली, त्यामुळे काय टाईम भेटला नाही. आता ह्याच्यामध्ये थोडीशी साखर देखील टाकायची आहे. आता तुम्ही इथे थोडेसे लिंबू टाकू शकता आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे.
ह्याला छान उकळी आली आणि ह्याच्यातील साखर जर विरघळली तर आपल्याला हे खाली घ्यायचं आहे. बघू शकता मी आत्ता लिंबू टाकलेला आहे अर्ध्या ह्याच्यामध्ये. आता हे छान असं ढोकळ्यावर टाकून घ्यायचं आहे सिरप. तर तयार आहे आपला ढोकळा. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, माझ्या चॅनलवरील हा व्हिडिओ प्रथमच बघत असाल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाणारच नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.